अ, निवांत बसलो होतो. अ, संध्याकाळची वेळ आहे मित्रांनो. अ, माझ्या चॅनलवरती वन थाउजंड सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. साधारण अठराशेच्या आसपास सबस्क्रायबर असतील आणि त्याचबरोबर चार हजार तास देखील कंप्लीट झालेले आहे. म्हणजे फायनली माझा जो हा चॅनल आहे तो मॉनिटाईज झालेला आहे. आणि मित्रांनो, तुमच्याशी छानपैकी गप्पा मारावं म्हणून मी हा व्हिडिओ इथं बनवला. मित्रांनो, सर्वात आधी माझे जे अठराशे सबस्क्रायबर आहेत त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आभारी आहे मी त्यांचा, की कारण मा त्यांनी मला माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब कर, कारण सांगायचं झालं तर तीन महिनेच बाकी होते मित्रांनो. म्हणजे येणाऱ्या तीन महिन्यामध्ये माझे ते एक वर्ष कंप्लीट झाले असते आणि मी बऱ्याच एक सात आठ महिने व्हिडिओ कोणत्याही प्रकारचे व्हिडिओ टाकले नव्हते. एक महिना टाकायला सुरुवात केली आणि त्यानंतरच माझा चॅनल ग्रो झाला. म्हणजे एका महिन्यातच वन थाउजंड सबस्क्रायबर कंप्लीट झाले आणि चार हजार तास देखील कंप्लीट झाले. मित्रांनो, मोठे व्हिडिओज खूप लहान आहेत, पण हे छोटे छोटे शॉर्ट्स व्हिडिओ मी खूप टाकले आणि यामुळंच मला जास्तीत जास्त सबस्क्रायबर भेटले आणि माझा चॅनल मॉनिटाईज झाला. मित्रांनो, इथून पुढं मी माझी जी यूट्यूबची कारकीर्द आहे ती चांगल्या प्रकारे सुरुवात करावी अशी वाटत आहे. त्यामुळे मी चांगले कंटेंट देखील घेऊन येणार आहे, माझे स्वतःचे व्हिडिओ देखील पोस्ट करणार आहे. त्यामुळे माझ्या चॅनलला मनापासून सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तरी पण लाईक करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.